नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये कांदा लिलाव. लाईव्हमध्ये कांदा लिलाव कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर ओतूर ओतूर येथील शकील शेठ तांबोळी यांच्या आडतीवरील लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. प्रति दहा किलोग्रॅम प्रमाणे. व्हिडिओ आवडला तर शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, बळीराजाला घर बसल्या बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया लाईव्हमध्ये कांदा लिलाव. शकील शेठ तांबोळी, ओतूर येथील कांदा लिलाव.
गोल्टा चारशे रुपये कन्हैया करा एडको जमा करा तुम्ही. हे किती? हे किती?
वीडियो बना रहा है क्या?
नाही रे बाबा.
चालू हातात दिला घरी.
वो किती? कापरे पिशवी, कापरे पिशवी, बेचाळीस पिशवी है. मनीष देख ना भाई, ले मत ना.
मिलेगा ही नहीं तो खड़ा रह के क्या करूँ?
अरे लेंगा लेंगा.
नहीं, अपने नेक में नहीं रहेगा तेरे.
अरे ले, मिलेगा तुझे मिलेगा.
बेचाळीस पिशवी. किती पिशवी?
बेचाळीस.
बोलो मनीष भाई, बोलो, मिलेगा बोलो.
चार सौ ग्यारह.
चारशे अकरा रुपये. शौकत भाई बोलो, बडा.
इक्यावन
बत्ती भी छोड़ रहे.
एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, पासष्ट रुपये, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, एक्क्याऐंशी, नव्वद,
बासठ, बासष्ट रुपये, सत्तर, पंच्याहत्तर, एक्क्याऐंशी,
नव्वद कर.
एक्क्याण्णव, एक, दोन, पाच,
पाचशे झाले पुरे. एक, दोन, पाच, अकरा, एकवीस मनीष भाईचे, पंचवीस नाजिम भाईचे, माझे नाही, नाजिम भाईचे.
हो. या नाजिम.
पाचशे पंचवीस रुपये एक वार, दोन वार. बाबा द्यायचे का नाही? तुम्हाला विचारतो, तुमचा माल आहे, परत मला विचारलं नाही. पाचशे पंचवीस देऊ क्या? ए देऊ का नाजिम? आणि या करो.
को ढूंढने के.
वो काय नहीं.
हाँ सात.
चलो शौकत भाई, चलो बीट दो. चले भाई. मनीष भाई बोलो.
अरे रे क्या है शौकत भाई बोलो, सौ रुपये बोलो शौकत भाई के.
अरे बोलो, क्या रहेंगे वो? वीस रुपये, तीस रुपये, लांबडा लांबडा, पस्तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर रुपये. शंभर रुपये बोला तुम्हाला. शंभर रुपये, शंभर रुपये, दहा रुपये किलो. हे किती? सहा वाला, सहा वाला, सहा वाला. बोलो शौकत भाई, बोलो. मनीष भाई बोलो, सहा वाला. मनीष भाई बोलो, मनीष भाई.
हाँ सेठ एक सौ चालीस.
एकशे चाळीस रुपये, पन्नास रुपये, एकशे पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, दोनशे रुपये. हा वल्लाय, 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 बघून घ्या, बघून घ्या, वल्लाय. दोनशे रुपये, सव्वा दोनशे रुपये, अडीचशे रुपये, तीनशे रुपये, साडेतीनशे रुपये, पुरे चारशे रुपये बोल तुम्हाला. चारशे रुपये सिंगल के मार्काला. सात वाला, सात वाला, दोनशे, सव्वा दोनशे, अडीचशे रुपये. सात गोल्टा साडेतीनशे रुपये, तीनशे पन्नास रुपये. ए भाई बोले का मनीष भाई? साडेतीनशे रुपये के मार्क. नऊ वाला शंभर रुपये, सव्वाशे रुपये, दीडशे, पावणे दोनशे, दोनशे रुपये. दादा दोन नऊ गेला. लांबडं लांबडं आहे, लांबडं आहे. दोनशे रुपये बोले का मनीष? शौकत भाई, दोनशे रुपये डबल के मार्क. हे किती? दहा वाला आहे. दहा पिशवी. शौकत भाई बोलो, ड्राय माल एकदम एकदम.
मांडो तीन सौ.
तीनशे रुपये. ए बोले मनीष, तीन सौ हो गया, जो गया.
हाँ लिखो.
तीन सौ हो गया उसका. दहा गोल्टा पुरे चारशे. भाई बोलने का भाई, चारशे रुपये दहा गोल्टा के मार्क. पंधरा पिशवी, पंधरा पिशवी.
कापा अजून एक पिशवी कापा रे.
यार मैं किलो
पंधरा पिशवी आहे, पंधरा पिशवी आहे, पंधरा पिशवी आहे. बोलो म्हणले बोलो शौकत भाई किधर गए? बोलो.
ये दागी है?
देखो हाथ डाल के देखो.
नाही, दागी पुढे जाणार नाही.
हात डालो, हात डालो, हात डालो, हात
आपटले.
चारशे अकरा.
डालो, हात डालो, हात डालो.
कोणता आहे एवढा?
चारशे अकरा रुपये, चारशे पंधरा, वीस, पंचवीस, तीस रुपये, चारशे पस्तीस, चाळीस, पन्नास रुपये, चारशे पन्नास, साठ, सत्तर रुपये. शौकत भाई देऊ का? चारशे पंच्याहत्तर रुपये. के मार्का करा. हे किती पुढं? अडीचशे, तीनशे रुपये, तीनशे, सव्वा तीनशे रुपये. के मार्का करा. हे किती रे? पाच पिशवी शंभर रुपये, दीडशे रुपये, दीडशे, दोनशे रुपये. लांबडा डबल के मार्क. पांगोळे कांदे लय, पांगोळे कांदे लय, पांगोळे कांदे. कांदे गोळा कर रसूल, आराम से चढ रे बाबा. किती वाला आहे?
दहा गोण्या.
कांदे गोळा करे, कांदे गोळा करे. ए रसूल रुक ना. अरे ते कांदे वरनवले.
मांडा तीनशे.
तीनशे, सव्वा तीनशे, साडेतीनशे, पावणे चारशे, पुरे चारशे, सव्वा चारशे, साडेचारशे, चारशे पंच्याहत्तर रुपये.
दहा.
देऊ का भाई?
हम्म.
चारशे पंच्याहत्तर रुपये सिंगल के मार्क.
अरे.